राज्याच्या राजकारणात सध्या ज्या मुद्द्यांची चर्चा आहे त्यातील एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवारांच्या पक्षात होणारं इन्कमिंग. नुकतंच इंदापूरचे भाजप नेते harshavardhan patil यांनी पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. इंदापूरमध्ये एवढा मोठा प्रवेश पक्ष झाल्याने पवारांना हा मोठा दिलासा मानला जाते. मात्र त्याचवेळी हा सलग चौथा पक्ष प्रवेश आहे ज्यामुळे पवारांची विधानसभेतील स्ट्रॅटेजी समोर येते. याआधी ऐन निवडणुकीच्या तोंडावर निर्णायक प्रवेश पक्ष झाले आहेत. त्यामध्ये उदगीर, इंदापूर, कागल आणि पुण्याच्या वडगाव शेरीचा समावेश आहे. पवारांच्या या जागांवरील पक्षप्रवेशातून या मतदारसंघातील निवडणुकीची गणितं बऱ्यापैकी फिरली आहेत आणि यातूनच पवारांची खेळी समोर आली आहे. नेमकी कशी ही जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर आता सुरुवात करूया वडगाव शेरी या मतदारसंघातून. या मतदारसंघात अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे सध्या आमदार आहेत. काही दिवसांपूर्वी या मतदारसंघातील भाजपमध्ये असलेले माजी आमदार बापू पठारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर लगेच या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत जाहीर मेळावा घेण्यात आला, ज्यामध्ये पवारांनी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर दिवट्या आमदार सारख्या भाषेत तोंडसुख घेत हल्ला चढवला. त्यानंतर नुकतंच सुप्रिया सुळे यांनीही मतदारसंघात सभा घेत टिंगरे यांच्या हाताला रक्त लागल्याची घणाघाती टीका केली. पुण्यातल्या पोर्शे कारचा अपघात आणि त्यात सुनील टिंगरे यांची इन्व्हॉल्वमेंट असल्याच्या अनुषंगाने हे आरोप आहेत. पवारांच्या या हल्ल्यानंतर अजित पवार या मतदारसंघातून उमेदवार मागे घेतील अशी चर्चा आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या झालेल्या या चर्चेनंतर भाजप नेते माजी आमदार जगदीश मुळीक यांच्यासाठी हा मतदारसंघ मिळेल अशी चर्चा आहे. त्यामुळे शरद पवार विरुद्ध भाजप अशी फाईट या मतदारसंघात पाहायला मिळेल. महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीच्या आधीच पवारांनी या मतदारसंघात एवढी गणितं बदलली की सेटिंग आमदाराच्या थेट तिकीट कापण्यापर्यंत विषय येऊन ठेपलाय. त्यामुळे पुण्यातील एक सर्वात इंटरेस्टिंग लढत म्हणून वडगाव शेरीकडे पहिलं पाऊल जाऊ शकतं. भाजप विरुद्ध पवारांची राष्ट्रवादी असा थेट सामना इथे असेल आणि पवार हा सामना खेळतील भाजपमधून आयात केलेल्या उमेदवारीच्या ताकदीने. थोडक्यात जागा सोडावी लागल्याने दादा डॅमेज, तर भाजपातूनच एक महत्त्वाचा माणूस खेचल्याने निवडणुकीच्या आधीच भाजप डॅमेज. असंच उदगीरमध्ये सुद्धा झालं आहे. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. सध्या उदगीर या राखीव मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे संजय बनसोडे हे आमदार आहेत. संजय बनसोडे हे मंत्रीही असल्याने या जागेवरून ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील हे जवळपास फिक्स आहे. अशा वेळी भाजपच्या या मतदारसंघातील सर्वात मोठा चेहरा उचलता शरद पवारांनी मतदारसंघात एक तुल्यबळ फाईल निर्माण केली आहे. त्यामुळे चेहरा खेचला पुन्हा भाजपातून आणि उभा केला अजितदादांच्या उमेदवाराच्या विरोधात, म्हणजेच पुन्हा भाजप आणि अजित पवार या दोघांना डॅमेज. पण या दोन मतदारसंघांपेक्षा जास्त चर्चा असेल ती कागल आणि इंदापूरची. कागलमध्ये समरजित सिंह घाटगे यांना या पक्षात घेत शरद पवारांनी एकच खळबळ उडवून दिली.
अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांचं आतापर्यंत या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व होतं. भाजपने त्याविरोधात इतके वर्षे समरजित सिंग घाटगे यांना तयार करण्यात घालवली होती. मात्र आता भाजपची सर्व ताकद काढत शरद पवारांनी घाटग्यांना आपल्याकडे ओढलं आणि पवारांना असणारी सिंपती आणि घाटगेंची ताकद याच्या जीवावर मुश्रीफांची सीट चांगलीच अडचणीत आणली आहे. म्हणजेच पुन्हा भाजपाची ताकद दादांविरोधात वापरली आणि अजितदादा आणि भाजप असे एका दगडात दोन पक्षी मारले. इंदापुरात ही पुन्हा सेम गोष्ट रिपीट. अजितदादांबरोबर गेलेले दत्तामामा भरणे हे या मतदारसंघातून दोन वेळा आमदार आहेत, तर harshavardhan patil यांना भाजपात येऊनही गेल्या दहा वर्षात हा मतदारसंघ ताब्यात घेता आला नव्हता. मात्र या काळात भाजपाने हर्षवर्धन पाटलांना विविध पदं देऊन त्यांना अजूनही गेममध्ये ठेवलं होतं. पाटील आमदार नसले तरी केंद्रात साखर कारखान्याच्या संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांच्या ताब्यात चार कारखाने होते आणि हीच भाजपाची असू शकणारी ताकद शरद पवारांनी दादांविरोधात फिरवली. थोडक्यात काय तर पवारांनी केवळ अजितदादा नाही तर थेट भाजपाला भिडण्याचा पर्याय निवडला. महत्वाचं म्हणजे शरद पवारांना पक्षफुटीनंतर दोन पातळ्यांवर लढायचं होतं. एक म्हणजे अजित पवार आणि दुसरं म्हणजे भाजप. जर शरद पवार केवळ अजितदादांविरोधात लढत राहिले असते तर भाजपाचे काम सोपं होणार होतं. मात्र शरद पवारांनी पुन्हा आपली राजकीय समज दाखवत या दोघांविरोधात लढण्याचा ऑप्शन निवडला आणि भाजपाची ताकद कमी करत अजित पवारांना आव्हान दिलं. सोबतच पवारांनी या सिलेक्टिव्ह फाईट्सच्या माध्यमातून अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या वैयक्तिक ताकदीलाही कात्री लावली आहे. समरजित सिंग घाटगे, harshavardhan patil ही देवेंद्र फडणवीस यांच्या जवळची माणसं होती, तर या लढाईत अडचणीत आलेली दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ ही अजितदादांची खास माणसे आहेत. अशा वेळी ऐन निवडणुकीत या सीट्स बद्दल चर्चा होत असेल तर पवारांनी असा डाव टाकलाय की ज्यात फडणवीस आणि अजितदादा यांना आपल्या जवळच्या माणसांनाही वाचवता येत नाही असं एक परसेप्शन निर्माण केलं जाऊ शकतं. त्यामुळे केवळ पक्षीय पातळीवरच नाही तर वैयक्तिक बाबतीतही शरद पवार हे अजितदादा आणि फडणवीसांना अडचणीत आणताना दिसू शकतात. थोडक्यात काय तर भाजपाची ताकद ही अजितदादा आणि एकूणच महायुतीच्या विरोधात वापरणे आणि एकाच वेळी अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना शिंगावर घेणं हा शरद पवारांचा प्लॅन असू शकतो असं बोललं जात आहे. आता यामध्ये ते कसे यशस्वी होतात हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. राजकीय विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.